गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या मुख्य सचिवपदी असलेल्या सुजाता सौनिक यांना मुदतवाढ मिळण्याच्या चर्चेनं जोर धरला होता. परंतु ती चर्चा आता हवेतच फिरली आहे, कारण राज्याच्या मुख्य सचिवपदी Rajesh Kumar Meena यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मंत्रालयातील मुख्य सचिवांच्या दालनात मावळत्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्याकडनं त्यांनी एकोणपन्नासावे मुख्य सचिव म्हणून पदभार स्वीकारलाय. महसूल विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवपदी कार्यरत असलेले ज्येष्ठ सनदी अधिकारी Rajesh Kumar Meena यांची महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ज्येष्ठ सनदी अधिकारी Rajesh Kumar Meena कोण आहेत ते पाहूयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय trendy gappa. तर सुरुवातीला आपण Rajesh Kumar Meena कोण आहेत ते बघूयात. Rajesh Kumar Meena हे राजस्थानातील सवाई माधोपूर जिल्ह्याचे रहिवासी आहेत. ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी बॅचचे I S अधिकारी आहेत. त्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात उत्तर प्रदेश कॅडरमधनं केली आहे. महाराष्ट्रात बीड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सीईओ आणि धाराशिव आणि जळगाव जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी काम पाहिले. दोन हजार वीस पासून ते राज्य सरकारच्या विविध खात्यांमध्ये अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून त्यांनी काम पाहिले. ते माजी भाजपा खासदार जसकौर मीना यांची मुलगी अर्चना मीना यांचे पती असून अर्चना मीना या हॉटेल व्यवसायात आणि समाजसेवेत सक्रिय आहेत. मीना यांचे वडील रामगोपाल मीना हे सवाई माधोपूर पीजी कॉलेजचे देखील माजी प्राचार्य होते. तर त्यांचा कार्यकाळ किती असणार आहे? मीना यांचा कार्यकाळ फारसा लांबचा नाही. ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त होतील. त्यांच्याकडे जुलै आणि ऑगस्ट असा दोन महिन्यांचाच कालावधी असणार आहे. कुमार एकसष्ट दिवसांसाठी महाराष्ट्राचे मुख्य सचिव असतील. यानंतर या पदावर एका नवीन अधिकाऱ्याची नियुक्ती केली जाईल. पण जर मधल्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घोषित झाल्या तर मीना यांना मुख्य सचिव पदासाठी मुदतवाढ देखील मिळू शकते. याआधी अजय मेहता, नितीन करीर या दोन ज्येष्ठ माजी सनदी अधिकाऱ्यांना निवडणुकीच्या काळात राज्याच्या मुख्य सचिव पदावर मुदतवाढ मिळाली होती. तर मीना यांनी आतापर्यंत कोणती पदे भूषवलेली आहेत? राज्य कारभारातील अनेक महत्वाच्या ठिकाणी त्यांनी जबाबदारी पार पाडली आहे. राजेश कुमार यांनी यापूर्वी सोलापूर येथे अधिसंख्य सहाय्यक जिल्हाधिकारी पदापासून चोवीस जुलै एकोणीसशे एकोणनव्वद रोजी आपल्या कारकिर्दीस सुरुवात केली होती. त्यानंतर सातारा येथे सहाय्यक जिल्हाधिकारी, बीड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, अमरावती येथे आदिवासी विकास अपर आयुक्त, धाराशिव जिल्हाधिकारी, जळगाव जिल्हाधिकारी, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त, केंद्रीय ग्रामविकास राज्यमंत्री यांचे खाजगी सचिव, नाशिक येथे आदिवासी विकास आयुक्त, नवी मुंबई येथे एकात्मिक बाल विकास आयुक्त, मंत्रालयात पाणीपुरवठा विभागाचे प्रधान सचिव, उद्योग ऊर्जा आणि कामगार विभागाचे अप्पर मुख्य सचिव, ग्राम विकास विभागाचे अप्पर मुख्य सचिव, सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभागाचे अप्पर प्रमुख सचिव तसेच महसूल आणि वन विभागाचे अप्पर प्रमुख सचिव म्हणून पदावर त्यांनी काम केलंय. तर त्यांची निवड का झाली? या पदासाठी गृह विभागाचे अप्पर प्रमुख मुख्य सचिव इक्बाल सिंह चहल आणि मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांचं नावही चर्चेत होती. मात्र प्रशासनातील ज्येष्ठता आणि अनुभव पाहता सरकारने मीना यांची निवड केली आहे. तर यावर त्यांची प्रतिक्रिया काय आली ते पाहूयात. मुख्य सचिव पदाचा कार्यभार स्वीकारताना राजेश कुमार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे की राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी प्रशासन अधिक सक्षम आणि लोकाभिमुख करण्यासाठी ते कटिबद्ध आहेत. जनतेच्या हितासाठी पारदर्शकता आणि कार्यक्षमतेला ते प्राधान्य देणार.
दरम्यान राज्य सरकारसमोर सध्या आर्थिक संकट, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि मराठा आरक्षणासारखे संवेदनशील मुद्दे आहेत. अशा परिस्थितीत मीना यांचा प्रशासकीय अनुभव आणि धोरणात्मक दृष्टिकोन राज्य प्रशासनाला दिशा देईल अशी प्रशासन आणि राजकीय वर्तुळात आशा व्यक्त केली जाते. महसूल विभागातील त्यांचा अनुभव राज्याच्या आर्थिक सुधारणांमध्ये महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यांच्या नेतृत्वामुळे प्रशासनात पारदर्शकता वाढेल का याविषयी जनतेत उत्सुकता आहे. राज्याच्या मुख्य सचिवपदी Rajesh Kumar Meena यांची नियुक्ती झाल्यामुळे प्रशासनातील कामात अधिक पारदर्शकता येईल का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.